तर मित्रांनो, ज्या विधिमंडळात कायदे बनवले जातात, ज्यांच्याकडून जनतेला सभ्य कारभाराची अपेक्षा असते, त्याच विधिमंडळाच्या लॉबीमध्ये आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे दोन आमदार भिडले. मंत्री dada bhuse आणि mahendra thorve यांच्यात धक्काबुक्की झाल्याचं पाहायला मिळतंय. तर मालेगावचे आमदार dada bhuse आणि कर्जतचे आमदार mahendra thorve यांच्यामध्ये विधिमंडळाच्या लॉबीमध्ये बाचाबाची आणि धक्काबुक्की झाली. त्यामुळे आता हा मुद्दा विरोधकांनी उचलून धरत पुन्हा एकदा टीका करायला सुरुवात केली. त्यामुळे एकनाथ शिंदे हे पुन्हा एकदा अडचणीत आले ते. तर मग अशात या दोन नेत्यांमधील हा वाद कोणत्या कारणामुळे झाला, यात काय घडलं आणि या व्यतिरिक्त एकनाथ शिंदे हे कोणकोणत्या नेत्यांमुळे अडचणीत येत आहेत याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायचं तेवढं विसरू नका. तर मग सर्वात आधी आज जो काही वाद हा घडला त्या वादामागील कारण काय आणि नेमक्या यात काय घडलं हे पाहूयात. तर खरं तर अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आज अखेरचा दिवस, पण याच दिवशी सत्ताधारी आमदारांमध्ये धक्काबुक्की आणि बाचाबाची ही झाली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सभागृहामध्ये आले होते. त्याचवेळी शिवसेना प्रवक्ते भरत गोगावले आणि इतर शिंदे गटातील आमदार हे त्यांच्यासोबत होते. पण त्याचवेळी दोन सत्ताधारी नेत्यांमध्ये धक्काबुक्की झाली. तर यात खरं तर mahendra thorve यांनी dada bhuse यांच्याकडे काम सांगितलं होतं, ते काम dada bhuse यांच्याकडून झालं नाही. या संदर्भात mahendra thorve यांनी dada bhuse यांच्याकडे विचारणा केली, त्यामुळे dada bhuse यांना राग अनावर झाला. तर mahendra thorve यांनी विचारलेला प्रश्न राग आणणार आहे असे dada bhuse यांना वाटलं आणि त्यामुळेच dada bhuse यांना राग आला. त्यामुळेच दोघांमध्ये पहिल्यांदा बाचाबाची झाली आणि त्याचं रूपांतर धक्काबुक्कीमध्ये झालं. तर मग आता आपण शिवसेनेचे कोणकोणते ते नेते आहेत ज्यांच्यामुळे एकनाथ शिंदे हे अडचणीत येत आहेत याबद्दल पाहिलं तर यात पहिलं म्हणजे दादरचे आमदार सदा सरवणकर. खरं तर गणेश विसर्जनासाठी काढण्यात आलेल्या मिरवणुकीत शिवसेना आणि शिंदे गटाच्या समर्थकांमध्ये राडा झाला होता. त्यावेळी दादर पोलीस ठाण्याबाहेर गोळीबार झाला होता. हा गोळीबार शिंदे गटाचे आमदार सदा सरवणकरांनी केल्याचा आरोप होता. त्यानंतर बॅलिस्टिक तज्ज्ञांच्या अहवालानुसार ज्या बंदुकीतून गोळी सुटली होती ती सदा सरवणकरांचीच होती हे स्पष्ट झालं होतं. तर पोलिसांनी घटनास्थळावरून काडतुसे आणि सदा सरवणकरांच्या बंदुकीचे नमुने हे तपासले होते, ज्यात बॅलिस्टिक तज्ज्ञांच्या अहवालात स्पष्ट करण्यात आलं होतं की जप्त केलेले काडतुसं आणि त्यांच्या बंदुकीचे नमुने हे जुळलेले आहेत. परंतु पोलिसांच्या रिपोर्टमध्ये सदा सरवणकर यांना क्लीन चिट देण्यात आली होती. नंबर दोन, प्रकाश सुर्वे. तर आमदार प्रकाश सुर्वे यांनी ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये दहिसर कोकणीपाडा येथे एका जाहीर कार्यक्रमात कार्यकर्त्यांना संबोधित करताना चिथावणीखोर वक्तव्य हे केले होतं. ते म्हणालेले, कोणी कामात आडवा येत असेल तर हात तोडा, हात तोडू नाही शकले तर पाय तोडा, दुसऱ्या दिवशी टेबल जामीन मिळेल, काळजी करू नका, आम्ही कोणाशी भांडणार नाही, पण कोणी आमच्याशी भांडत असेल तर आम्ही त्यांनाही सोडणार नाही.
असं वादग्रस्त वक्तव्य प्रकाश सुर्वे यांनी केलं होतं, ज्या वक्तव्यानंतर वाद निर्माण झाला होता. तर एका म्युझिक कंपनीचा मालक राजकुमार सिंग अपहरण प्रकरणात सुद्धा प्रकाश सुर्वे यांचा मुलगा राज सुर्वे याच्या नावाचा समावेश होता. राज सुर्वे फरार होता आणि पोलिसांकडून त्याचा शोधसुद्धा घेतला जात होता. तर राज सुर्वेवर गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि या प्रकरणामुळे प्रकाश सुर्वे अडचणीत सापडले होते. नंबर तीन, अब्दुल सत्तार. खरं तर सिल्लोडचे आमदार अब्दुल सत्तार यांनी गेल्या वर्षी पाहिले तर राष्ट्रवादीचे खासदार सुप्रिया सुळे यांच्याबद्दल खूप वादग्रस्त वक्तव्य हे केलं होतं, ज्यात सत्तार यांच्या याच वक्तव्यावरून त्यांच्यावर टीकासुद्धा ही झाली होती. तर मुख्यमंत्री शिंदे यांच्या मंत्रिमंडळात कृषी मंत्री असताना अब्दुल सत्तार यांची बीड येथील एक व्हिडिओ हा व्हायरल झाला होता, ज्यात बीड जिल्ह्यात पावसामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी गेलेल्या अब्दुल सत्तार यांनी जिल्हाधिकाऱ्यांना चक्क दारू पिता का अशी विचारणा केली होती. यावरून देखील त्यांच्यावर बरीच टीका ही झाली होती. नंबर चार, संजय गायकवाड. तर शिवसेनेत फूट पडण्याआधी बुलढाण्यात संजय गायकवाड फार समोर आलेले दिसले नाहीत, पण जेव्हा शिवसेनेत फूट पडली तेव्हा ही सगळी मंडळी शिंदेसोबत गेली, तेव्हापासून माध्यमांमध्ये ते जास्त चर्चेत येऊ लागले. चर्चेतच नाही तर काही विधानांमुळे वादात सुद्धा ते सापडलेले. आपल्या वादग्रस्त विधानांमुळे संजय गायकवाड नेहमीच चर्चेत राहिलेले आहेत. आता पुन्हा एकदा त्यांनी एक वादग्रस्त विधान हे केलं होतं की मी वाघाची शिकार करून त्याचाच दात गळ्यात बांधलेला आहे, बिबट्या वगैरे तर आपण असेच पळवतो, असं वक्तव्य यांनी केलेलं. तर या व्यतिरिक्त जमीन बळकवल्याप्रकरणी आमदार संजय गायकवाड यांच्यावर गुन्हासुद्धा दाखल आहे, ज्यात महिलेची शेतजमीन हडपून तिला जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा गायकवाड यांच्यावर आरोप होता. या प्रकरणी आता गुन्हासुद्धा दाखल झालेला आहे. नंबर पाच, संतोष बांगर. हिंगोलीचे कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करणारे संतोष बांगर आणि वाद हे काही नवीन नाही, ते अनेकदा वादात अडकलेले आहेत. सव्वीस जून दोन हजार बावीस रोजी शिवसेनेसोबत बेईमानी करणाऱ्यांच्या बायका त्यांच्यावर विश्वास ठेवणार नाहीत, त्यांची मुले अविवाहित मरतील या विधानानंतर वाद झाला होता. तर याशिवाय आईबाबांना मलाच मतदान करायला सांगा असं संजय बांगर यांनी शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना सांगितलं होतं. त्यामुळे सुद्धा बराच वाद हा निर्माण झाला होता. तर सतरा जुलै दोन हजार बावीसला गद्दार म्हणणाऱ्यांच्या कानाखाली आवाज काढा असं वक्तव्य त्यांनी केलं होतं. तर पंधरा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी माध्यान्ह भोजन योजनेत जेवण पुरवणाऱ्या गोडाऊन व्यवस्थापकाला मारहाण केली होती. नंबर सहा, तानाजी सावंत. सत्तांतर होताच मराठा समाजाला आरक्षणासाठी खाच निर्माण केल्याचे वक्तव्य मंत्री तानाजी सावंत यांनी केलं होतं. त्यानंतर वाद हा बराचसा निर्माण झाला होता. तर तानाजी सावंत यांनी त्यानंतरून माफीही मागितली होती. तर पुण्यातील ससून रुग्णालयात हाफकिन या व्यक्तीकडून औषध घेणं बंद करा या वक्तव्यावरून त्यांना उत्तर देताना त्यांची दमछाक ही झाली होती. नंबर सात, गुलाबराव पाटील. तर जळगावात आयोजित एका कार्यक्रमात बोलताना राज्याचे पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री मंत्री गुलाबराव पाटील यांनी एक जाहीर वक्तव्य केलेलं, ज्यामुळे ते चांगलेच अडचणीत आले होते. ज्यात मंत्र्यांपेक्षा डॉक्टर बरे, स्त्रीरोग तज्ज्ञ कधीच हातपाय बघत नाहीत आणि हातपाय बघणारा कधीच स्त्रीरोग तज्ज्ञ होऊ शकत नाही असं विधान मंत्री पाटील यांनी केलं होतं.
तर याशिवाय मंत्री गुलाबराव पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना सुषमा अंधारे यांचा नटी असा उल्लेख करत त्या वसरलेलं भाडं असल्याचे वादग्रस्त वक्तव्यसुद्धा केलेलं. तर याशिवाय शेवटचे नेते पाहिले तर ते संजय शिरसाट. खरं तर आमदार संजय शिरसाट यांनी प्रियंका चतुर्वेदीवरील केलेल्या वक्तव्यामुळे वाद झाला होता. आदित्य ठाकरेंनी प्रियंका चतुर्वेदी यांचं सौंदर्य पाहून राज्यसभेची उमेदवारी दिली असे संजय शिरसाट हे म्हणाले होते. तर सुषमा अंधारे या सर्वांनाच भाऊ म्हणतात, पण त्या बाईने काय काय लफडी केली तिलाच माहिती असं आमदार शिरसाट हे म्हणाले होते आणि यामुळे सुद्धा बराचसा वाद हा निर्माण झाला होता. आणि याच कारणास्तव शिवसेनेतील याच काही नेत्यांमुळे एकनाथ शिंदे आधीसुद्धा अडचणीत हे आलेच होते, पण आता एका या नवीन वादामुळे पुन्हा एकदा एकनाथ शिंदे अडचणीत आलेले आहेत. तर मग अशात या वादावर तुमचं काय मत आहे, तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि मित्रांनो, याशिवाय आता आपला भारत चांद्रयान मोहिमेनंतर गगनयान मोहीम ही सुरू करणार आहे, ज्यात मानवांना अवकाशात पाठवलं जाणार आहे. तर मग अशात ही मोहीम काय आहे याबद्दल सविस्तर माहिती ही तुम्हाला पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.